नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे. माझ्या बागेतील घडावर साईज वाढण्यासाठी मी आज कुठलं प्रोडक्ट घेतलं त्या कंपनीचे साहेब माझ्या प्लॉटवर आज आलेले आहेत. त्यांची आज छोटीशी मुलाखत आपण घेऊया, बघूया ते काय म्हणतात ते. माझ्या प्लॉटचे मार्गदर्शक विनोद माने, गिरवी, अंकुर कृषी सेवा केंद्र गिरवी हे आणि त्यांच्याबरोबर एक कंपनीचे जे प्रोडक्ट मी या माझ्या बागेत वापरले त्याचा रिझल्ट कसा आलाय ते पाहण्यासाठी आलेले आहेत. सुरुवातीला विनोद माने यांना मी थोडक्यात विचारतो, तुम्ही सुरुवातीला माझ्या प्लॉटला मार्गदर्शन दिले आणि मी सर्व त्याप्रमाणे शेड्यूल दिले, तर थोडक्यात तुम्ही कसं केले काय सांगा जरा.
हां, बर. तरी आपण ह्या प्लॉटसाठी आपण रेग्युलर प्रत्येकी 5-6 दिवसाला आपण ड्रिप ॲप्लिकेशनचं शेड्यूल दिलेलं आहे व वेन झाल्यानंतर व वेन होताना वादीसाठी, साईजसाठी किंवा पाण्यातील गॅपिंगसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची शेड्यूलमध्ये ट्रीटमेंट दिलेली आहे. तरी आपण आता शेवट साईजमध्ये माल साईज होण्यासाठी आपण ट्रॉपिकल कंपनीचे के पोटॅश व टॅग बंपर याचे घडावर फवारणी दिलेले आहे. तरी ह्याच्यावर अप्रतिम असे रिझल्ट आलेला आहे. फळावर चकाकी आलेली दिसून येत आहे.
आणि त्याचबरोबर जे प्रोडक्ट वापरले त्या कंपनीचे साहेब हजर आहेत, ते आज आवर्जून आपल्या प्लॉटवर हजर राहिलेले आहेत. तुम्हाला जे प्रोडक्ट वापरले त्या संदर्भात घड बघून काय सांगायचं असेल बोला.
एकंदरीत बागेत फिरल्यानंतर असं समजलं की सर्व गडांची साईज ही एक समान आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की <clears throat> पूर्ण या केळीची गड जो आहे तो एक समान आहे, साईज एक समान आहे आणि बघायला गेलं तर ग्लेजिंगही अप्रतिम आहे आणि शेतकरी एकदम समाधानी आहे.
बघा, शेतकऱ्यांनी कष्ट जर केलं मनापासून आणि सल्लागार योग्य नेमला आणि योग्य कंपनीचे औषध जर वापरली तर त्याचा रिझल्ट कसा अप्रतिम येतोय साहेबांनी सांगितलेला आहे आणि विनोद माने यांनी पण सांगितलेलं आहे. आणि मला सर्वात आवर्जून एक गोष्ट या ठिकाणी सांगावीशी वाटते, राहत नाही. माझा पूर्ण प्लॉट उन्हाळ्यात टेम्परेचरनं वाया गेलता, जवळजवळ 1000 झाडं कॉलरवाटने वाया गेलती आणि अशा परिस्थितीत मी हतबल झालेलो होतो. आणि त्यावेळेस विनोद माने यांनी मला अतिशय मोलाचा सल्ला दिलता. काय सल्ला दिलता थोडक्यात सांगा बरं जरा.
माझ्याकडं पावशे पाहुणे आल्यानंतर त्यांच्या प्लॉटवर एक 40% कॉलराचा प्रादुर्भाव होता. ते पूर्ण हातबल झालेले होते. ते मला आल्यानंतर म्हणले की बऱ्याच जणांनी मला सल्ला दिला की प्लॉट तुम्ही काढून टाका, ह्याच्यामध्ये आता खर्च करू नका, लॉसमध्ये जाचाल. त्यानंतर मी त्यांना एक कॉलरसाठी एक ट्रीटमेंट दिली. त्यांचा कॉलराट एक 99% कंट्रोलमध्ये आला. त्यानंतर मी प्लॉट विजिटला आलो. प्लॉटवर आल्यानंतर मी त्यांना म्हटलं, एकच गोष्ट म्हटलं, तुम्ही प्लॉट काढू नका, तुमचा प्लॉट 100% सक्सेस होणार आहे आणि तुम्हाला रेट पण चांगला मिळणार आहे आणि तुमचा जो काही जास्त खर्च झालेला आहे तो देखील तुमचा या रेटमुळे व प्लॉट चांगला आल्यामुळे भरून येणार आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, हातबल होऊन जाऊ नका, कष्ट करायची तयारी ठेवा. आज विनोद माने यांच्यामुळं माझा प्लॉट आणि या सरांचं प्रोडक्ट वापरल्यामुळं माझा प्लॉट आज या चांगल्या स्थितीत आहे. आज मी व्हिडिओ मार्फत एवढीच माहिती आपणापर्यंत पोहोचवत आहे. धन्यवाद, नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार.